रामकृष्ण हरी. आज आपण चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मासात कसे वागावे, कोणकोणती व्रतवैकल्य करावीत याविषयी माहिती घेऊया. चातुर्मासाच्या चार महि महिन्यांच्या कालावधीत शक्य तेवढे व्रतवैकल्य करून आपला पुण्यसंचय करण्याचा हा काळ असतो. प्रत्येक वर्षातील आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या चार महिन्यांच्या काळास चातुर्मास असे म्हटले जाते. या चार महिन्यांच्या काळात भगवान विष्णू जलाशयात निद्रा घेतात. या काळात केलेली उपासना विशेष फलदायी असते. म्हणून या चार महिन्यात नामस्मरण करावे, धार्मिक ग्रंथ वाचावे. या काळात भगवान शिव आणि विष्णू यांची पूजा करावी, श्रीहरीची षोडोपचारे पूजा करावी, पुरुष सूक्त वाचावे, विष्णू सहस्रनाम वाचावे. त्यातील एक एक ऋचा म्हणत एक एक तुळशीदल विष्णूंना अर्पण करावं. तसेच महादेवांचीही पंचामृताने अभिषेक करून पूजा करावी. शिवलिंगावर पांढरी सुवासिक फुले किंवा बेल व्हावा. रोज शुद्ध तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर किमान आठवड्यातून एकदा तरी तुपाचा दिवा देवापुढे लावावा. चातुर्मासाच्या कालावधीत दान करावे. या काळात अन्नदान करणारा मनुष्य अंती विष्णू लोकात जातो असं म्हणतात. अन्नदानाप्रमाणेच वस्त्रदान, जलदान, तूप देणे किंवा विद्यादान यांचेही विशेष महत्त्व आहे. चातुर्मासाच्या काळात बऱ्याच स्त्रिया काही ना काही नियम करतात. त्यापैकी काही नियम असे आहेत की चार महिने प्रत्येक द्वादशीस सवाष्णीची खणा नारळांनी ओटी भरायची, त्यामुळे सौभाग्यप्राप्ती होते. दुसरं, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एक लक्ष जप करायचा आहे चार महिन्यामध्ये, त्यामुळे श्री विष्णू व लक्ष्मी यांची कृपा होते. चार महिने भगवद्गीतेचा रोज एक अध्याय वाचायचा आहे, त्यामुळे श्रीकृष्ण कृपा होते. तसेच या चार महिन्यात एका गरीब मुलाला वाटीभर दूध पिण्यास द्यायचं आहे, यामुळे अन्नधान्याची वृद्धी होते. महादेवांना रोज एक बेलाचं पान आणि पांढरे फूल व्हायचं आहे आणि त्यामुळे शिवकृपा होते. यापैकी कोणताही जो जमेल तो नेम आपण चार महिन्यात करू शकतो. स्कंद पुराणात असे सांगितले आहे की चातुर्मासाच्या काळात आपल्या आवडत्या वस्तूंचा त्याग करावा, त्यामुळे त्याची फळ आपल्याला मिळते. जसे मिरचीचा त्याग केला तर मनुष्य राजा होतो. रेशमी वस्त्रांचा त्याग केल्यास अक्षय सुख मिळते. उडीद आणि चण्यांचा त्याग केल्यास पुनर्जन्मापासून मुक्तता मिळते.
फुलांचा त्याग केल्यास ज्ञानप्राप्ती होते. शय्येचा आणि असत्य भाषणाचा त्याग केल्यास महान सुख मिळते. या गोष्टींबरोबरच परनिंदा, असत्य भाषण, काम, लोभ, मोह, क्रोध आणि काळ्या वस्तू यांचा त्याग अवश्य करावा. विष्णू हे जगाचे पालन करते आहेत, पण जेव्हा ते निद्रावस्थेत असतात तेव्हा जगाचे पालन महादेव करतात. म्हणून श्रावणात शिवपूजेला महत्त्व आहे. या काळात शिवपूजा केली जाते, त्यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे दूर होतात. त्यानंतरचा महिना येतो भाद्रपद. यामध्ये श्रीकृष्णाची उपासना केली जाते. तसेच या महिन्यात गणेशोत्सव सुद्धा साजरा केला जातो. भाद्रपद नंतर येतो अश्विन महिना. या महिन्यात पितरांचे पूजन आणि दुर्गा देवीचे पूजन महत्व महत्त्वाचे असते. या काळात श्राद्ध कर्म केले जातात. नवरात्री सुद्धा याच महिन्यात असते. या महिन्यात पिंडदान, तर्पण, श्राद्ध केल्याने पूर्वजांच्या आत्म्याला गती प्राप्त होते आणि नवरात्रीत देवीच्या नऊ रूपांची उपासना केली जाते. अश्विन महिन्यानंतर पुढचा महिना आहे कार्तिक महिना. कार्तिक महिन्यात भगवान विष्णू देवउठणी एकादशीला चिरनिद्रेतून जागे होतात. या महिन्यात दिवाळी, देवदिवाळी असे सण येतात. त्यामुळे या महिन्यात देवी लक्ष्मी आणि विष्णू, भगवान विष्णू यांच्या यांची उपासना करतात. चातुर्मासात धार्मिक व्रतवैकल्ये, नेम, नियम सुरू होतात. प्रत्येक व्रताची कहाणी असते, त्यामागे काही शास्त्रशुद्ध नियम असतात. तर ते कोणकोणते नियम आहेत किंवा कोणकोणती व्रत आहेत, कशा पद्धतीने करतात, यासाठी त्याची माहिती ही मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे.
ओम नमो भगवते वासुदेवाय.